छत्रपती संभाजीनगरमध्ये मतमोजणीची तयारी आता पूर्ण झाली आहे. संभाजीनगरमध्ये 37 उमेदवार रिंगणात आहेत आणि विजयी उमेदवार घोषित करण्यासाठी तब्बल 27 राऊंड्समध्ये मतमोजणी होणार आहे. जळगाव MIDC मधील महाराष्ट्र वखार महामंडळाच्या परिसरात 4 जूनला मतमोजणी होणार आहे. याच वखार महामंडळाच्या गोदामामध्ये स्ट्रॉंग रूम उभारण्यात आली आहे. त्यामुळे या भागात कडक पोलिसांचा बंदोबस्त तैनात केला आहे. इंदापुरात सुप्रिया सुळे यांच्या पाठोपाठ आता सुनेत्रा पवारांच्या विजयाचे बॅनर्स झळकलेत. निकालाला केवळ 2 दिवस बाकी असताना कार्यकर्त्यांकडून आपल्या नेत्यांना विजयी घोषित केलं जात आहे. त्यामुळे शहरामध्ये शरद पवार गटाविरुद्ध अजित पवार गट अशी बॅनरबाजी पाहायला मिळते. पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ यांच्या विजयाचे बॅनर्स झळकलेत. कोथरूड भागात पुणे लोकसभेसाठी महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या विजयाचे बॅनर्स झळकलेत. निकालाच्या
अमृत नोनी गॅस्ट्रिन, अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
2 दिवस आधीच पुणेकरांनी मोहोळांना विजयी घोषित केला. लोकसभा निकालानंतर भाजपमध्ये मोठे फेरबदल होणार आहेत. भाजपला नवीन राष्ट्रीय अध्यक्ष मिळणार आहेत. JP नड्डांचा कार्यकाळ 6 जूनला संपणार असल्यामुळे निवडणूक निकालानंतर राष्ट्रीय अध्यक्षपदाची निवड करण्यात येणार आहे. लोकसभा एक्झिट पोलनंतर मोदी कामाला लागले आहेत. विविध विषयांवर मोदींच्या आज 7 बैठका होत आहेत. देशातील उष्णतेची लाट, चक्रीवादळाच्या नुकसानीचा ते आढावा घेतील. 100 दिवसांच्या कार्यक्रमाच्या अजेंड्यासाठी देखील बैठक होतीये.